नमस्कार. बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधून. काल 4 फेब्रुवारीला मालवणजवळच्या कोळंब येथील समर्थ हॉल येथे ह्युमन राईट्स असोसिएशन फॉर प्रोटेक्शनच्या सिंधुदुर्ग जिल्हास्तरीय मेळावा व कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. यजमान मालवण तालुका human rights association for protection यांचे आयोजन असलेल्या या मेळाव्याचे अध्यक्ष वित्त व न्याय विभागाच्या ग्राहक न्यायालयाचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र पैलवान होते, तर सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले हे प्रमुख उद्घाटक होते. मेळाव्याला प्रमुख पाहुणे म्हणून पद्मश्री परशुराम गंगावणे, मेडिक्लेम व MSEB विभाग प्रमुख डॉक्टर अमोल धर्म जिज्ञासू होते, तर ह्युमन राईट्स असोसिएशन फॉर प्रोटेक्शनचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री खंडूदेव कठारे, राष्ट्रीय सचिव प्रमोद केसरकर, महाराष्ट्र राज्य निरीक्षक घनश्याम सांडी, राज्य सचिव राकेश शिंदे, कोकण विभागीय अध्यक्ष संतोष नाईक, जिल्हाध्यक्ष मंदार काणे हे विशेष उपस्थित होते. कार्यक्रमस्थळी सर्व मान्यवरांचे औक्षण करून स्वागत करण्यात आले व पारंपरिक तुतारीची विशेष मानवंदना देण्यात आली. या मेळाव्याचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने करण्यात आले. यानंतर कोकण विभागीय अध्यक्ष संतोष नाईक यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले व उपस्थित सर्वांचे स्वागत केले. त्यानंतर संविधानाच्या प्रास्ताविकाने कार्यक्रम सुरू झाला. त्यानंतर ह्युमन राईट्स असोसिएशन फॉर प्रोटेक्शनचे कणकवली तालुका कार्याध्यक्ष हनीफभाई पीरखान व संतोष नाईक यांच्या हस्ते कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र पैलवान यांचा सन्मान चिन्ह, शाल, श्रीफळ देऊन स्वागत सत्कार करण्यात आला. युवराज लखमराजे भोसले यांचा स्वागत सत्कार जिल्हाध्यक्ष मंदार काणे व उपाध्यक्ष किशोर राणे यांनी केला, तर जिल्हा सचिव अर्जुन परब व जिल्हा सल्लागार प्रकाश तेंडुलकर यांनी पद्मश्री परशुराम गंगावणे यांचा सन्मान चिन्ह, शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. त्यानंतर कोकण विभागीय अध्यक्ष यांचा सत्कार संपन्न झाला. तन्वीर खतीब यांनी राष्ट्रीय अध्यक्ष खंडूदेव कठारे यांचा स्वागत सत्कार केला. डॉक्टर अमोल धर्म जिज्ञासू यांचा व प्रसिद्धी प्रमुख संजय खानविलकर यांनी त्यांचा सत्कार केला. राष्ट्रीय सचिव प्रमोद केसरकर यांचा सत्कार मालवण तालुका सचिव राजेश लब्दे व देवगड तालुका सचिव महेंद्र देवगडकर यांनी केला. राज्य निरीक्षक घनश्याम सांडीम यांचा सत्कार मालवण तालुका कार्याध्यक्ष सुभाष प्रभू खानोलकर व कणकवली तालुका उपाध्यक्ष सदाशिव राणे यांनी केला. राज्य सचिव राकेश शिंदे यांचा सत्कार सावंतवाडी कार्याध्यक्ष सौ मोहिनी मडगावकर व गोवा राज्याध्यक्ष सौ बांदेकर तसेच मनाली परब यांनी केला. यानंतर प्रमुख उद्घाटक लखमराजे भोसले यांनी उपस्थित सर्वांना संबोधित केले. त्यांनी यापुढील युग हे प्रत्येक यशस्वी महिलेच्या मागे पुरुष असे नसून प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे महिला असल्याचे, ह्युमन राईट्स असोसिएशन फॉर प्रोटेक्शनमध्ये महिलांचा सहभाग वाढवण्याचे देखील आवाहन केले व त्यासाठी सर्व सहकार्य करण्याचेही आवाहन केले. यानंतर प्रमुख पाहुणे पद्मश्री परशुराम गंगावणे यांनी त्यांच्या भाषणात ह्युमन राईट्स असोसिएशन फॉर प्रोटेक्शनच्या कार्यपद्धतीची व कोकण विभागीय अध्यक्ष संतोष नाईक यांची विशेष प्रशंसा केली.
यानंतर या कार्यक्रमाची सत्कार मूर्ती राज्य आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार प्राप्त नंदन घोगळे, सिंधू रनर टीमचे जागतिक धावक ओमकार पराडकर, सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष प्रकाश तेंडुलकर, माजी ग्रामपंचायत सदस्य सोमिनल पार्टे, 77 वेळा रक्तदान केलेले रिक्षा संघटनेचे सचिव सुधीर पराडकर, 46 वेळा प्लेटलेटचे दाता यशवंत गावडे, सिंधू युवा उद्योजक पुरस्कार प्राप्त मंगेश चव्हाण, सर्पमित्र व रक्तमित्र महेश राऊत, माजी नगरसेविका जयमाला मयेकर, समर्थ मंगल कार्यालयाचे मालक प्रवीण सावंत, कला, सामाजिक व साहित्य क्षेत्रातील सक्रिय श्रावणी सद्भावे यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार संपन्न झाला. या दरम्यान अपंग बांधव तसेच ह्युमन राईट्स असोसिएशन फॉर प्रोटेक्शनचे सिंधुदुर्ग यांच्या सहकार्याने लाभ मिळालेल्या विविध लाभार्थींनी संघटनेबद्दल आपले सकारात्मक अनुभव सांगितले आणि कृतज्ञता व्यक्त केली. याच दरम्यान कोकण विभागीय अध्यक्ष संतोष नाईक यांचे वडील निवृत्त शिक्षक श्री नाईक यांचा सत्कार संपन्न झाला. संतोष नाईक यांची सलग तिसऱ्यांदा कोकण विभागीय अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आल्याचे जाहीर होताच उपस्थित सर्वांनी त्यांचे टाळ्यांच्या गजरात अभिनंदन केले. यानंतर डॉक्टर अमोल धर्मजिज्ञासू, राष्ट्रीय अध्यक्ष खंडूदेव कठारे, राज्य निरीक्षक घनश्याम सांडीम व मान्यवरांनी उपस्थित सर्वांना ह्युमन राईट्स असोसिएशन फॉर प्रोटेक्शनच्या कामाची माहिती देत संबोधित केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र पैलवान यांनी अध्यक्षीय भाषणात human rights association for protection Sindhudurg व मालवण यांची प्रशंसा केली. ॲडव्होकेट राजेंद्र पैलवान यांनी कायदा, मानवता, दैनंदिन जीवन, ग्राहक हक्क, वाहन, विमा अधिकार आणि विविध घटकांसाठी घटनेतील मूलभूत कलमांची माहिती दिली व उपस्थित सर्वांची प्रश्नोत्तरे व संवाद साधला. कोकण विभागीय अध्यक्ष संतोष नाईक यांनी आभार प्रदर्शन केले, तर निलेश पवार यांनी या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. या मेळाव्याच्या उद्घाटन सोहळा व सत्कार यानंतर human rights association for protection Sindhudurg पदाधिकारी व सदस्य यांच्यासाठी विशेष कार्यशाळा देखील संपन्न झाली. मालवणमधील या मेळाव्याला ह्युमन राईट्स असोसिएशन फॉर प्रोटेक्शनचे जिल्हाभरातील पदाधिकारी, सदस्य व मालवणमधील सर्व स्तरातील व्यक्ती उपस्थित होते. उपस्थित सर्वांनी मालवणचे तालुका अध्यक्ष सुधीर धुरी व त्यांची टीम तसेच जिल्हा कार्यकारिणीच्या नियोजनाची प्रशंसा केली. मानवतेसाठी मानवता हक्काचा हा चौथा मेळावा संपन्न करायला मार्गदर्शन केलेले राज्य निरीक्षक घनश्याम सांडीम व कोकण विभागीय अध्यक्ष संतोष नाईक तसेच दवणे सर यांचे जिल्हाध्यक्ष मंदार काणे व तालुका अध्यक्ष सुधीर धुरी यांनी विशेष आभार मानले.